निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
बाळासाहेब थोरातांविरोधात संगमनेरात थेट अमित शहांचा प्लॅन. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुजरातचे दोन ट्रबल शूटर संगमनेरमध्ये दाखल. पुढील 2 महिने निवडणूक होईपर्यंत संगमनेरमध्ये ठाण मांडणार. काँग्रेस पक्षाने यंदाच्या विधानसभा निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. सर्वाधिक जागा जिंकण्याचा त्यांचा संकल्प आहे. काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरात यांना भावी मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट केलं जात आहे. कदाचित यामुळंच नगर जिल्हा भाजपला विशेष महत्त्वाचा वाटत असावा. नगर जिल्ह्यासाठी गुजरातचे भाजपाचे खास ट्रबल शूटर आमदार दाखल झालेत. यातील दोन आमदार थेट काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांना घेरण्याची रणनीती आखत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी यंदा महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीची सूत्रे स्वतःच्या हाती घेतली आहेत. या निवडणुकीसाठी त्यांच्या विश्वासातील गुजरात येथील विविध आमदार आणि मंत्री या निवडणुकीत थेट रणनीती राबवणार आहेत. त्याचे काम देखील प्रत्यक्ष सुरू झालंय. गुजरातचे आमदार जगदीश मकवाना आणि किशोरीलाल बेनीवाल हे संगमनेर मतदारसंघात काम करतायत. पुढील 2 महिने निवडणूक होईपर्यंत ते येथेच तळ ठोकून राहणार आहेत. नगर जिल्ह्यातील 13 मतदारसंघात काय नियोजन करायचं याची बैठक नुकतीच नाशिकला पार पडली. या बैठकीसाठी गुजरातहून काही आमदार नाशिकला आले होते. या बैठकीत विधानसभा निवडणुकीसाठी विचारमंथन झालंय. त्यानंतर नगर जिल्ह्याच्या प्रत्येक मतदारसंघासाठी एका आमदाराची नियुक्ती करण्यात आली. या आमदारांनी लगेचच संबंधित मतदारसंघातील स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन कामाला सुरुवात केली आहे. दरम्यान संगमनेर विधानसभा मतदारसंघात सुरुवातीला यंदाच्या निवडणुकीत वेगळं वारं वाहत होतं. आमदार थोरात यांच्या कन्या कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात यांचे नाव संभाव्य उमेदवार म्हणून घेतलं जात आहे. मात्र काँग्रेस पक्षानं थोरात यांच्यावर मोठी जबाबदारी टाकली. यंदा त्यांची नियुक्ती अखिल भारतीय काँग्रेस महासमितीच्या सदस्यपदी झाली. त्यामुळे सध्या भावी मुख्यमंत्री म्हणून आमदार थोरात यांना प्रमोट केलं जात आहे.
यंदा भावी मुख्यमंत्र्याला मतदान करायचं आहे, हे स्पिरिट सध्या मतदारांमध्ये रुजवलं जात आहे. कदाचित या सर्व घडामोडींमुळेच भाजपचे केंद्रीय नेतृत्व अमित शहा यांनी संगमनेर मतदारसंघासाठी खास नियोजन केलं असावं. गुजरातमधील निवडणुकीचा दीर्घ अनुभव असलेले हे आमदार राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या योजना समाजाच्या दृष्टीनं किती हिताच्या आहेत, त्यातून भविष्यात मतदारांचा कसा विकास होईल, भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात पुन्हा सत्तेत येणे किती आवश्यक आहे, हे प्रत्येक कार्यकर्त्यावर बिंबवण्याचं काम करणार आहेत. त्यासाठी जिल्हा परिषद गटनिहाय बैठकांनंतर विशेष नियोजन केलं जाणार आहे. त्या दृष्टीनं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विश्वासू असलेले हे आमदार काय चमत्कार घडवून आणणार याचीच सगळ्यांना आता उत्सुकता आहे. Rajsatta News bureau, Sangamner.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.